Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
नमस्कार, मी अनिकेत सोपान चव्हाण. सर्वप्रथम आपणा सर्वांना दिवाळीच्या खूप अशा शुभेच्छा. आपल्या सर्वांच्या आयुष्यात सकारात्मकता, आनंद आणि ऊर्जा घेऊन येणारा सण म्हणजे दीपावली. खरं तर हा सण म्हणजे फक्त घराघरात दिवे लावण्याचा नसतो, तर प्रत्येकाच्या मनामध्ये एक सकारात्मकता निर्माण करण्याचा असतो. तर या दिवाळीनिमित्त आपण सर्वजण एक संकल्प करूयात. फक्त अंधाराला दोष देण्याऐवजी आपण स्वतःहून एक दिवा लावूयात. आपल्या भागाच्या विकासासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या देशासाठी काहीतरी चांगलं करण्याचा निर्धार करूयात. पुन्हा एकदा तुम्हाला व तुमच्या सर्व कुटुंबियांना माझ्या चव्हाण परिवाराकडून आणि धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठानच्या परिवाराकडून मनपूर्वक अशा शुभेच्छा. धन्यवाद.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.